नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर असं म्हटलं जातं की महाराष्ट्र राज्यामध्ये आजही स्वतंत्रता आहे, परंतु मित्रांनो आपल्या लोकशाही राज्यामध्ये असं म्हटलं जातं की ज्या जातीत जो समाज ज्या राज्यामध्ये जास्त आहे त्या समाजाचं वर्चस्व हे जास्त असतं. परंतु मित्रांनो आपण जर विचार केला तर देवेंद्र फडणवीस साहेब असतील तर त्यांचा समाज जो आहे तर तो 5 ते 6% आहे. परंतु तरीसुद्धा आज आपण जर विचार केला तर त्यांच्या समाजाची म्हणजे जातीवरती समाजावरती बोलायला नको आहे, परंतु आपण थोडासा अभ्यास करत आहोत तर त्यांच्या समाजाचे एकूण 4 ते 5 मंत्री आहेत. तर मित्रांनो आता संपूर्ण राज्यामध्ये त्यांचे 4 ते 5 मुख्यमंत्री असतानासुद्धा आता आपण सर्वात जास्त विषय जो गाजलेला आहे तो म्हणजे कर्जमाफी आणि याच्यावरती जास्तीत जास्त टीका होताना पण आपल्याला दिसत आहे. मित्रांनो आता असं म्हटलं जातं की ज्यांचा समाज जास्त त्यांचं वर्चस्व जास्त आणि लोकांना म्हणजे आता सर्वात जास्त जो विषय गाजलेला आहे तो म्हणजे कर्जमाफीचा. आणि अशा शेतकरी बांधवांच्या अशा अपेक्षा आहेत की आता देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री आहेत आणि खरोखर जर सरकारची जर म्हणजे सरकार स्थापन होत नाही आहे किंवा सरकार विधानसभा निवडणूक झाल्यापासून जर आपण सरकारचा विचार केला तर सरकारची कुठल्याही प्रकारची मानसिकता दिसत नाही आहे की सरकार आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी करेल. आणि आता शेतकरी बांधवसुद्धा त्रस्त झालेला आहे. बरेच शेतकरी बांधव अशाही कमेंट्स करतात की हा देवेंद्र फडणवीस हा ब्राह्मण आहे आणि हा सत्तेमध्ये यायला नको होता, म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्रीपद नको होतं, कारण तो शेतकरी बांधवांसाठी काहीच करणार नाही, ते जे करतील ते त्यांच्या समाजासाठी करतील असं शेतकरी बांधवांचं मत आहे, म्हणजे असं शेतकरी बांधवांना वाटते. तर सर्व शेतकरी बांधवांच्या अशा अपेक्षा नाही आहेत, पण मित्रांनो जास्तीत जास्त म्हणजे शेतकरी बांधवांच्या जर आपण भावना समजून घेण्याचा प्रयत्न केला तर हे सरकार कुठेतरी शेतकरी बांधवांना डावलतंय, शेतकरी बांधवांचा विचार करत नाही आहे आणि त्यामुळे शेतकरी बांधवांच्या मनामध्ये असे प्रश्न उठतात. परंतु मित्रांनो तसं काही नाही आहे. राजकारणामध्ये जात समाज याचा कुठलाही संबंध नसतो. जो कोणी व्यक्ती हा समाजाने निवडून दिलेला असतो तर तो व्यक्ती त्या व्यक्तीसाठी सर्व जात धर्म समाज सर्व एकसारखे असतात. ते जे सर्व काही करतात ते संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जनतेसाठीच करत असतात आणि देवेंद्र फडणवीस साहेबसुद्धा फक्त करतील तर ते संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जनतेसाठीचेच निर्णय घेतील आणि जो काही निर्णय घेतील तो संपूर्ण समाजासाठी घेतील. शेतकरी बांधवांची कर्जमाफीही करतील. आणि खरं तर 2014मध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले त्यावेळेससुद्धा त्यांनी कर्जमाफी केली होती. परंतु आता शेतकरी बांधवांची एकच इच्छा आहे की 2014मध्ये ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी कर्जमुक्ती केली, कर्जमाफी केली, त्यावेळेस खूप अटीशर्ती घातल्या होत्या आणि यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी कुठल्याही अटीशर्ती घालू नये, कुठल्याही प्रकारच्या अटी न लावता सर्व शेतकरी बांधवांची सरसकट कर्जमाफी करावी, हा एकच शेतकरी बांधवांची एवढी एकच इच्छा आहे मनापासून आणि देवेंद्र फडणवीस साहेब ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतील. आणि हो मित्रांनो, आपल्या जातीमध्ये, आपल्या समाजामध्ये, आपल्या राजकारणामध्ये जात, समाज, आणि म्हणजे धर्म असं आपली जात आपला समाज असं हा या जातीचा तो त्या जातीचा असं कधीही करायचं नसतं. आणि असं राजकारणामध्ये तर असं कुठंही पाहिलं जात नाही किंवा असा जातीभेद केला जात नाही. त्यामुळे थंबनेलवरती जे आहे त्याबद्दल कुणीही गैरसमज करून घेऊ नये. मित्रांनो, लवकरात लवकर आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी होईल. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओंसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.